वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सातपूर परिसरामध्ये खंडित झालेल्या मूर्ती, फोटो, जुने ग्रंथ, पुस्तक हे संपूर्ण जमा करून त्याची विधी व पूजा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांच्यातर्फे मूर्ती संकलन रथाचे उद्घाटन सोहळा संपन्न. नाशिक सातपूर परिसरातील खंडित झालेल्या मूर्ती, फोटो, घरामधील जुने ग्रंथ, देवी देवतांचे पुस्तके जमा करून त्याची विधिपूर्वक पूजा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष समाधान भाऊ देवरे यांच्यातर्फे मूर्ती संकलन रथाचे उद्घाटन सोहळा भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष सुनीलजी केदार, ज्येष्ठ नेते महेशजी हिरे, मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, सातपूर विभागातील सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. तसेच सिद्ध हनुमान भजनी मंडळ, सिद्ध हनुमान ज्येष्ठ नागरिक संघ, महारुद्र हनुमान भजनी मंडळ, जीवनश्रद्धा ज्येष्ठ नागरिक संघ, संकटमोचन हनुमान मंदिर, मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या महिला, साप्ताहिक सन्मानयुक्त पदाधिकारी अशा प्रभागातील नागरिकांच्या साक्षीने या मूर्ती संकलनाथाचे उद्घाटन होऊन चार दिवस प्रभागामध्ये फिरत राहील. सर्व नागरिकांनी या मूर्ती संकलन रथामध्ये मूर्ती टाकाव्यात असं आवाहन रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.